ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त शहापूर तालुका परिसर गोलभण ते आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी सहभाग घेऊन पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला.
आता सांगले की ते, आता सांगले की ते आ कोटी ब्रह्मा कोटी ब्रह्मा माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा. दोन्ही कर जोडूनी, दोन्ही कर जोडूनी माता. आई रखमाबाई उभ्या दोन्ही दोबाई, उभ्या दोन्ही दोबाई. आ मयूर सामरे, मयूर सामरे, ताईच्या ताई. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा. दोन्ही कर जोडूनी, दोन्ही कर जोडूनी.
घेऊन उन्मनती शोभा, ऐसे उन्मनती शोभा.
माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडोने, दोन्ही कर जोडोने, जन ठेविलो माता.
पांडुरंगा तुझे तुझी लावरे, पंढरीचा पांडुरंगा.
अरे माई माझं नाव. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. माझा मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
तुझ्यासाठी थांबू किती, वाट तुझी पाहू किती, तुझ्यासाठी थांबू किती, वाट तुझी पाहू किती.